या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. या हरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या हरामखोर जितेंद्र आव्हाडचं करायचं.
आपणा सगळ्यांना माहिती की जितेंद्र आव्हाडने ज्या पद्धतीने रामाविषयी अपशब्द वापरलेले आहे, यातून तमाम हिंदू बांधवांच्या आणि माता भगिनींच्या भावना दुखावलेल्या आहेत. रामाविषयी जितेंद्र आव्हाड सातत्याने आणि एकूण हिंदू धर्माविषयी सातत्याने काही ना काही वक्तव्य करत असतो. 22 जानेवारीला होणारा हा महोत्सव यासाठी पूर्ण भारत देश, हिंदुस्थान सगळ्या आनंदात असताना अशा प्रकारचे वक्तव्य करून केवळ Maharashtra तला कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचं काम, एक मोठं षडयंत्र जितेंद्र आव्हाडाच्या माध्यमातून राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत केलं जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचं पण मी जाहीर आवाहन करणार आहे, जितेंद्र आव्हाडांचे जे केलेले वक्तव्य आहे त्याचा निषेध राष्ट्रवादीने केला पाहिजे किंवा त्याच्या वक्तव्याशी ते समर्थ नाही हे देखील त्यांनी जाहीर केलं पाहिजे. आम्ही लवकरच जितेंद्र आव्हाडाच्या विरोधात FIR दाखल करणार आहोत आणि सुप्रीम कोर्टाने देखील स्पष्ट सांगितलं आहे, जो कोणी धार्मिक भावना दुखवत असेल त्याच्यावर तात्काळ गुन्हे दाखल झाले पाहिजे. आम्ही या समितीच्या माध्यमातूनच लवकरच पोलिसांना या विषयात निवेदन देऊन गुन्हा दाखल करावा अशी मागणी करणार आहोत. धन्यवाद. जय श्रीराम.
सर्व रामनवमी उत्सव समितीच्या वतीने सर्व सन्माननीय बांधव इथे उपस्थित झालेलो आहे. जितेंद्र आव्हाडांबरोबर आताच योगेश भोकरेंनी जे सांगितलं त्याला तर आम्ही सर्व सोबती समर्थनच करतो. दुसरं असं, जितेंद्र आव्हाड हा मला तर विकृत मानसिकतेचा रोगी वाटतो आणि त्याला हिंदुत्ववादी संघटनेचा आणि हिंदू धर्माचा रोग झालेला आहे. तर हा रोग केव्हा मुक्त होईल आम्हाला माहिती नाही. कोरोनापेक्षा पण भयंकर त्याची आता स्थिती झालेली आहे. तसं ज्या भागात तो निवडून येतं, असं माझं जाहीर मत आहे आणि या सर्व बांधवांच्या वतीने मी सांगते, ज्या भागात तो निवडून येतो मला तर शंका आहे तिथेच त्याचा बाप तर नाही आहे. तर याच्या पुढे त्यांनी आमच्या दैवताविरुद्ध बोलताना 10 वेळेस नाही 1000 वेळेस विचार करावा, असं आम्ही धुळेवासियांतर्फे आणि देशवासियांतर्फे त्याला जाहीर आव्हान करतो की तुला थोडी पण लाज लज्जा असेल तर अशा शब्दांचा त्यांनी आमच्या दैवताच्या विषयी बोलू नये. नाहीतर त्यांनी ज्या वारंवार जे आमच्या धर्माविरोधात बोलतो तर त्याला जो धर्म पसंत असेल, ज्यांच्या मार्फत तो बोलतो, आम्हाला असं वाटतं त्या धर्म तो त्या जितेंद्र आव्हाडांनी ते धर्म स्वीकार करून घ्यावे, असे आम्ही जाहीर बोलतो. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.